सर, ऑपरेशन सिंदूरबद्दल आपण बोलतो. ऑपरेशन सिंदूरवरतीच आपलं पुस्तक पण लिहिलं गेलेलं आहे. तर मला तुम्हाला ह्याच्यामध्ये प्रश्न असा विचारायचा आहे की कशा पद्धतीने हे झालं. मी आता आपण विचार चर्चा करतो की ऑपरेशन सिंदूर हे कशा पद्धतीने झालं. मुळात या ऑपरेशन सिंदूरबद्दल इतकं लिहिलं गेलेलं असताना, इतकं कव्हरेज असताना आपण हे असं पुस्तक लिहून तसं एक डॉक्युमेंटेशन करावं असं आपल्याला का वाटलं? हे दोन माझे प्रश्न.
प्रश्न आपला बरोबर आहे की ऑपरेशन सिंदूरवरती पुस्तक का लिहावं, कारण ऑपरेशन सिंदूर हे एक असं ऑपरेशन होतं की ज्याला म्हणजे प्रिंट मीडिया किंवा इलेक्ट्रॉनिक मीडिया किंवा सोशल मीडियावरती खूप कव्हरेज झालं होतं. पण ते कव्हरेज म्हणजे फुल प्रूफ नव्हतं. डिपेंडिंग अपॉन तुमच्या जे आई आईचा जो रंग आहे, तुम्ही कुठल्या प्रकारचा गॉगल घातलेला आहे, त्याप्रमाणे ते काही काही गोष्टी कलर्ड होत्या. तर त्याच्यामध्ये याच्या ऑपरेशन सिंदूरमध्ये इन्फॉर्मेशन वॉर म्हणजे माहिती युद्ध हा एक फार मोठा आयाम होता आणि त्याच्याविषयी आपण एक मिनटानंतर बोलू शकतो. तर म्हणून एक असं एक म्हणजे आपल्याला एक कलेक्शन करायचं होतं की सगळी माहिती एका ठिकाणी आणून की जी सगळी बरोबर आहे आणि जे ॲक्च्युली म्हणजे करेक्ट माहिती आहे ती लोकांसमोर आणणं हे महत्त्वाचं होतं. काही काही वेळा काय असतं की म्हणजे टी व्ही चॅनल्स अनेक वेळा आपलं टी आर पी वाढवण्याकरता म्हणजे खूप गोष्टी चढवून सांगतात. म्हणजे आज भारतामध्ये दोन प्रकारच्या म्हणजे मतप्रवाह हे होतात. एक ते म्हणजे सरकार विरोधी, की सरकार जे करते ते सगळं चूक आहे अशा प्रकारची ओपिनियन द्यायची. सिंधू नदीचं पाणी थांबवलं शक्यच नाही. ते ते जे दहशतवादी आले होते त्यांनी त्यांना धर्म विचारला, शक्य नाही. दहशतवाद्यांना काय एवढा वेळ असतो का? चुकीचं होतं. त्यांनी धर्म विचारला होता आणि हिंदूंनाच मारलं होतं. जे नॉन हिंदू होते त्यांना त्यांनी सोडलं होतं. मग जर पाणी थांबू शकतं का? थांबू शकतं. Pakistan न्यूक्लिअर बॉम्ब टाकेल, नाही टाकला, आपण केलं ते. म्हणजे तर हे एक सरकार विरोधात काही असे असतात दुसरं. आणि दुसरे काही असे की म्हणजे मी मी त्यांना सरकार समर्थक असं म्हणणार नाही, की त्यांना वाटतं की आपण काही पण करू शकतो, म्हणजे छूमंतर कालमंत्र छू केलं की सगळं होऊन जाईल. तसं ते तसं पण होत नाही. आता हे सिंदूर सुरू होतं, मग इतक्या लवकर का थांबवलं? ठीक आहे ना. मग सिंदूर सुरू होतं तर पी ओ Pakistan ऑक्युपाईड काश्मीर का नाही घेतला? सिंदूर थांबवलं तर पाकिस्तानचं एकदाचंच कंबरडं मोडून का टाकलं नाही? मला हा प्रश्न फार नेहमी इंटरेस्टिंग वाटतो. एकदाचंच कायमचंच कंबरडं मोडून टाका. जर कायमचंच कंबरडं मोडणं जर शक्य होतं तर गेल्या पंचवीस वर्षात कंबरडं का नाही मोडलं तुम्ही? आणि आपण एकाहत्तरमध्ये पाकिस्तानचे दोन तुकडे केले होते ना, तरी पण त्याचं कंबरडं नाही मोडलं. तिकडे अर्धा भाग, इकडे अर्धा भाग, पण ते अर्धे अर्धे भाग सुद्धा गडबड करताच करताच करत आहे ना. त्याची क्षमता कमी झाली बरं का, ते मात्र नक्की आहे. परंतु कंबरडं मोडल्यावर ह्या गोष्टी तुम्ही करू नका, कारण ते त्यांना म्हणजे तो एक लाँग टर्म हे आहे. म्हणून मी माझ्या पुस्तकात पण म्हणतो हे दीर्घकालीन युद्ध आहे. तर हे म्हणजे जो हा जो भाग आहे ऑपरेशन सिंदूरचा, कुठलेही युद्ध ज्यावेळेला सुरू होतं तर त्यावेळेला पहिले म्हणजे एक डिसिजन घेतलं जातं, त्याला म्हणतात म्हटलं जातं इंग्लिशमध्ये कॉन्फ्लिक्ट टर्मिनेशन. म्हणजे आपण युद्ध केव्हा थांबवायचं ते फार महत्त्वाचं असतं. आणि युद्धामध्ये तुमचं एम काय, तुम्हाला तुम्हाला काय अचीव करायचं आहे. या युद्धाचं एम होतं की पाकिस्ताननी दहशतवाद्यांनी आमच्या लोकांना मारलं तर दहशतवाद्यांना एक अतिशय मोठं नुकसान द्यायचं आणि त्यावेळेला जेवढे नोन दहशतवादी कॅम्प्स होते त्यांना बर्बाद करायचं. आपण अकराच का केले? तर त्यावेळेला अकराचीच माहिती होती. जर बारा तेरा चौदा पंधरा सोळा असते तर ते पण बर्बाद केले असते, पण त्या त्यावेळेला ज्यावेळेला झालं त्याला अकरा होते, म्हणून ते अकरा कॅम्पवरती तो जो हल्ला झाला तो झाला. आता हा हल्ल्यामध्ये दो थोडक्यात सांगतो की हल्ला हा आपण मिसाईल्सच्या मदतीने केला आणि काही प्रमाणात ड्रोन्सच्या मदतीने केला. मिसाईल्स हे म्हणजे ग्राउंडवरनं फायर झालेले मिसाईल्स, म्हणजे त्यामध्ये आकाश वगैरे आहेत, आणि दुसरे काही हवेतनं फायर केलेले मिसाईल. हे आपलं म्हणजे एअरफोर्स सीमेजवळ नाही गेलं, ते सीमेपासून दीडशे दोनशे किलोमीटर मागे होतं आणि विमानाचा वापर हा केवळ एक प्लॅटफॉर्म म्हणून केला गेला. आणि आपले जे मिसाईल्स होते, स्कॅल्प असो की ब्रह्मोस असो की हे, त्यांची दोनशे अडीचशे तीनशे किलोमीटर रेंज होती, प्रत्येकाची रेंज अलग अलग आहे. तर या मिसाईलच्या मदतीने आपण नेमका त्या दहशतवादीवर कॅम्प्सवरती हल्ला केला आणि याच्यातली बहुतेक सगळी, बहुतेक नाही, जवळजवळ नव्याण्णव टक्के मिसाईल्स ही सगळी मेक इन इंडियामध्ये भारतात बनलेली आहे. त्यांना प्रचंड यश मिळालं आणि पाकिस्तानचे जे त्यावेळी जे नोन कॅम्प्स होते त्यांचं खूप नुकसान झालं. आता त्यावेळेला एखाद्या दहशतवादी सुट्टीवरती बाहेर गेला असेल तर तो कसा मारला जाईल, तो मारला जाणार नाही, पण एक पन्नास साठ टक्के जे त्या कॅम्पमध्ये होते ते सगळे मारले गेले. तर हा हल्ला अतिशय यशस्वी झाला होता आणि मला अजूनसुद्धा आठवतं, रात्री अडीच वाजता हा हल्ला झाला होता. मला वेळ का आठवते कारण मला अडीचलाच ए एन आयचा आणि पी टी आयचा कॉल आला की सर ते हल्ला झाला, तुमच्या बाईट करता यायचं आहे. म्हटलं अडीच वाजता बाईट घ्यायचा नसतो, माणसं जरा झोपलेली असतात, आपण सहा वाजता बाईट घेऊ. आणि to cut the story short, म्हणजे तुम्ही सहा वाजता बाईट घ्यायला या. सहा वाजता माझी बेल वाजली घराची आणि बाहेर अकरा टी व्ही चॅनल्स उभे होते, A N I, P T I, Zee चोवीस तास, ए बी पी माझा आहे. म्हणजे नेमके सहाला तशी दुधाकरता लाईन लागायची जुन्या काळामध्ये, तशी ते लाईन लागलेली होती. ऑब्व्हियसली ते पहिले आलेले होते, पण म्हणजे सहाची वेळ दिल्यामुळे ते झाले होते. तर हा हल्ला ॲक्च्युली म्हटलं तर हा म्हणजे तेवीस किंवा चोवीस मिनटं होता हा, म्हणजे पहिलं मिसाईल फायर केलं, शेवटचं मिसाईल फायर झाल्यानंतर. पण टी व्ही चॅनल्सवरती मिसाईल चालली इकडे चालली तिकडे, लोकांना वाटतं की चोवीस तास युद्ध सुरू आहे. ते युद्ध सुरू नव्हतं. युद्ध जे ॲक्च्युली जे युद्ध हे झालं ते ते तेवीस मिनटं झालं. मग हे झाल्यानंतर जे दुसरा भाग झाला तर Pakistan ला त्यांची मानहानी झाली, म्हणून त्यांनी आपल्यावरती हल्ला करायचा प्रयत्न केला. आणि आता ते हल्ला कुठे करणार, आपल्याकडे दहशतवादी कॅम्प तर नाही आहेत, म्हणून त्यांनी विचार केला की जे आपले जे एअरफील्ड्स आणि कॅन्टॉन्मेंट्स आहे त्याच्याकडे ते ते फिक्स्ड आहेत, ते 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 कुठे आहेत त्यांना माहिती आहे की आपलं उधमपूर एअरफील्ड कुठे माहिती आहे, श्रीनगर कुठे माहिती आहे. तर त्याच्यावरती त्यांनी हल्ला करायचा प्रयत्न केला आणि त्यामध्ये त्यांनी प्रचंड प्रमाणामध्ये मिसाईल्स म्हणजे क्षेपणास्त्र आणि ड्रोन्सचा वापर केला. तर त्या या हा या हल्ल्यामध्ये आपली जी अँटी एअरक्राफ्ट डिफेन्स सिस्टीम होती दोन, त्यांनी फार उत्कृष्ट काम केलं आणि Pakistan चं कुठलंही म्हणजे Pakistan आपलं कुठलंही नुकसान करू शकलं नाही. त्यांनी खूप फायरिंग भ जबरदस्त केली, ते पण जवळजवळ चोवीस पंचवीस मिनटं चाललं, जेवढी मिसाईल त्यांनी सगळी फायर केली, पण आपल्या उत्कृष्ट अँटी एअरक्राफ्ट डिफेन्स सिस्टीममुळे आपलं रक्षण झालं. आणि यामध्ये सुद्धा आपली म्हणजे जे A D army air defence यांचं काम खूपच छान आहे, त्यात काही डाऊट नाही. जे काही नुकसान झालं सिव्हिलियन घरांचं, तिथे एअर डिफेन्स नसतो, तर तिथे मिसाईल जर पडलं तर ऑब्विसली नुकसान होणार. पुंछमध्ये झालं, काही आपली माणसं गुरुद्वारामध्ये मारली गेली, तर ते तिथे एअर डिफेन्स नसतो ना तिथे. आता जर समजा उद्या युद्ध झालं तर मुंबईमध्ये काही इथे Hindusthan Post इथे काही एअर डिफेन्स नसेलच ना, एअर डिफेन्स जो असेल तो फक्त एअरपोर्टच्या वरतीच असेल, तर बाकी ठिकाणी तर काय करायचं, ठीक आहे ना. तर ते आणि तो वेगळा प्रश्न आणि तो प्रश्न नंतर रेलेव्हंट होणार आहे पुढच्या. तुम्ही एक युद्ध कसं बदलेल तुम्ही विचारत होता त्याच्या काळामध्ये, तर आपण त्या ते आपल्याला काही नुकसान करू शकलं नाही. हे सुद्धा एक चोवीस पंचवीस मिनटं चाललं. परंतु हे असताना जमिनीवरती मात्र फायरिंग जबरदस्त सुरू होतं. जमिनीवरती म्हणजे एल ओ सीवरती, तिथे म्हणजे भारतीय इन पायदळ इन्फंट्री हे Pakistan च्या चौक्यांवरती, Pakistan च्या पोस्टवरती मोठ्या प्रमाणामध्ये त्यांचं नुकसान करत होते. ते ते खूप चालू होतं बरं का. आणि तिथे म्हणजे अगदी प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये ग्राउंड वॉर झालेलं आहे. फक्त आपण एल ओ सी क्रॉस नाही केली, आपण आपल्या शस्त्र त्यांनी पण आपल्यावरती भयंकर फायरिंग केलेलं आहे आणि आपण पण ते केलेलं आहे. तिसरा जो भाग होता त्याच्यामध्ये पहिला सात आठच्या रात्री, दुसरा आठ नऊच्या रात्री, तिसरा नऊ दहाच्या रात्री. तर नऊ दहाच्या रात्री आपण Pakistan च्या हवाई पट्टीवरती हल्ला करायचं ठरवलं आणि त्याच्यामध्ये आपली विमानं तिथे गेले नाही बरं का. तिथे आपण जो हल्ले केले ते आपल्या मिसाईल्सच्या मदतीने हल्ले केले, ग्राउंड टू ग्राउंड आणि म्हणजे एअर टू ग्राउंडसुद्धा. तर त्याच्यामध्ये आपण त्यांची जी एअरफील्ड्स होती ही आपण सगळीकडे त्याचं नुकसान के म्हणजे एअरफील्डवरती काय असतं, एअरफील्डवरती धावपट्टी असते, तिथे कंट्रोल टॉवर असतात, तिथे हँगर्स असतात. हँगर्स म्हणजे जिथे विमानं पार्क करून ठेवलेली असतात, ठीक आहे ना. मग तिथे अंडरग्राऊंड बंकर्स असतात जिथे ॲम्युनिशन ठेवलेली असते. मग त्यांचं कंट्रोल हेडक्वार्टर्स असतं, मग त्यांचं जिथे लोकं राहतात ते त्यांच्या त्या बॅरॅक्स असतात.
ब्रॉडली. तर आपण जे त्यांचं नुकसान केलं, आपण त्यांच्या हँगर्सचं म्हणजे त्यांचे रडार्स पूर्णपणे आपण तोडले, त्यांच्या हँगर्सचं खूप नुकसान आपण केलं. हँगर्सचं केल्याचा अर्थ काय, हँगर्सच्या आत जो होतं विमान ते गेलं. म्हणजे असं मानलं जातं की अनेक पाकिस्तानी विमानं जी हँगरमध्ये होती ते बर्बाद झाली, कारण जर ते हँगर तुटलं तर ते विमान तर जाणारच ना ते शेवटी, ते त्याचं नुकसान झालं, धावपट्टीचं नुकसान झालं, रडार्सचं नुकसान झालं, जिथे त्यांचे <coughs> ॲम्युनिशन स्टॉक होते तिथे नुकसान झालं. आणि सर्वात जास्त नुकसान जे झालं ते म्हणजे नूर खान एअरबेस आहे. जसं आपले न्यूक्लिअर वेपन्स आहेत तसे त्यांची पण आहेत आणि त्यांचा जो त्यांचे जे वेपन्स नूर खान बेसमध्ये स्टॉक केली असावी हे असं आपल्याला नंतर कळालं, कारण आपण बाय अँड लार्ज न्यूक्लिअर बेसेसला टार्गेट करत नाही, ते एक अन एक अनरिटन कन्व्हेन्शन आहे आणि दो दोन्ही शेजारी राष्ट्र आपण न्यूक्लिअर वेपन्स कुठे ठेवले नेमकं हे सांगतात पण की तिथे हल्ला होऊ नये म्हणून, पण Pakistan अर्थात खरं सांगणारच नाही. तर तिथे नूरखानवरती जो ब्रह्मोसच्या मध्ये जो हल्ला झाला होता तर त्यामध्ये त्यांचे जे तिथे अणुबॉम्ब तिथे स्टॉक झालेले होते तर त्यांचं नुकसान नक्कीच झालेलं आहे, कारण तिथून रेडिएशन हे लीक झालेलं होतं आणि रेडिएशन जेव्हा लीक होतं ते कळतं ते. आणि त्याच्यामुळे मला असं वाटलं की तुम्हाला आता म्हणजे तिथे एक एक्सपर्ट्सची टीम पाठवून नेमकं न्यूक्लिअर बॉम्ब एकदम स्फोट होत नाही त्याचा, पण रेडिएशनमध्ये लिकेजमुळे खूप मोठं प्रॉब्लेम्स होऊ शकतात. म्हणजे हा न्यूक्लिअर बॉम्ब कशाप्रकारे नुकसान करतो हा एक वेगळाच विषय होऊ शकतो, ठीक आहे. तर तर त्याच्यामुळे म्हणजे आता एक्सपर्ट टीमला याची गरज होती हे नक्की क्लिअर होतं. तर म्हणून आपण त्यावेळेला एक डिसिजन घेतलं आणि त्याच वेळेला नेमक्या Pakistan ची हवा खूप निघालेली होती. त्यांना कळालं होतं की अरे आपलं जिथे स्ट्रॅटेजिक फोर्सेसची जागा आहे तिथेच नुकसान झालं आहे. तर त्यांच्या डी जी एम ओनी ते आपल्या डी जी एम ओशी बोलले की आता युद्धविराम करायला पाहिजे. आपण त्यांचा तो प्रस्ताव तो मान्य केला, कारण आपले जे टार्गेट्स हे करायचे होते ते सगळं अचीव झालेलं होतं. आणि मग तो टा म्हणजे तो युद्ध सीज फायर झालं, हे सगळं वेल डॉक्युमेंटेड आहे. मग तो एक दोन तीन तास युद्ध सीज फायर ब्रेक पण झालं होतं, त्याची कारणं वेगळी आहेत. आणि मग मग त्यानंतर सगळं ते सीज फायर झालं. तर परंतु हे झालं Operation Sindoor, याच्यामध्ये आपण ते आपण पुस्तकात हे चांगलं सगळं कव्हर केलेलं आहे. परंतु याच्याशिवाय सुद्धा आपण Pakistan शी जे आहे म्हणजे अनेक युद्ध लढलेलं, त्याच्यामध्ये एक इन्फॉर्मेशन वॉर होतं, सायबर वॉर होतं, स्पेस वॉर होतं. पण आता केवळ वेळेच्या अभावी मी तुम्हाला एवढंच सांगण्याचा प्रयत्न करतो की ऑपरेशन सिंदूरमध्ये जी मेड इन इंडिया जी शस्त्र होती त्यांचं काम चांगलं राहिलं, ही आपल्याकरता एक अभिमानाची गोष्ट आहे. तर तो एक भाग झाला. दुसरी गोष्ट अशी की जागतिक तंत्रज्ञानाच्या विरोधात, कारण चीनची टेक्नॉलॉजी वर्ल्ड क्लास आहे, ठीक आहे, यात काही डाऊट नको कोणाच्या मनामध्ये, त्यांची विमान असो की काय असो, तर त्या त्या त्यांच्या म्हणजे त्यांच्या टेक्नॉलॉजीला काउंटर करण्यामध्ये आपल्याला चांगलं हे यश हे मिळालेलं आहे. म्हणजे आपण पाकिस्तानशी जसं युद्ध चालू होतं तसं हे चीनशी पण युद्ध हे सुरू होतं. तर त्यांनासुद्धा कळालं होतं की हे काय त्यांच्याकरता काय वॉकओव्हर नव्हता. त्यांनासुद्धा हा संदेश गेलेला आहे की भारताची कॅपॅसिटी ही काय आहे. आणि याच वेळेला आपण सगळ्या जगाला एक दाखवून दिलं की जर गरज पडली तर आम्ही पुन्हा म्हणजे Operation Sindoor हे चालू राहील. जे पंतप्रधान मोदी यांचं भाषण होतं, दहशतवादी हल्ला झाला तर आम्ही त्यांचं तुमचं पुन्हा नुकसान करू, पुन्हा हे करू वगैरे. परंतु याच वेळेला मला थोडेसे म्हणजे एक वेगळं सांगावं असं वाटतं, ते म्हणजे पाकिस्तानला सुद्धा आपण आता एका लाँग टर्म वॉरमध्ये अडकवलेलं आहे. ते कसं अडकवलं आहे हा एक वेगळा विषय होईल, परंतु अडकवलेलं आहे ते केवळ स्वतःचं विश्लेषण असतं, कारण अशा वॉर्सविषयी म्हणजे उघडउघड उघडपणे बोललं जात नाही, हे होत नाही. पण काही काही प्रश्न येतात की की पाकिस्तानमध्ये बारा तेरा दहशतवादी मारले गेले, ते ते काही स्वतःला एकमेकाला मारत नव्हते ना, ते कसे मारले गेले त्याचं उत्तर उघडपणे आपण देऊ शकत नाही. पाकिस्तानवरती याच वेळेला आपण Pakistan अफगाणिस्तान जी सीमा आहे तिथे पाकिस्तानी सैन्याचं प्रचंड नुकसान होत आहे. म्हणजे तालिबान आणि तेहरीके तालिबान Pakistan पाकिस्तानी सैन्यावरती हल्ले करत आहे आणि इतकं नुकसान करत आहे की पाकिस्तानी सैन्य त्यांच्यावरती आता एअरफोर्स वापरत आहे. म्हणजे तर हे सगळं काय म्हणजे आपण सुद्धा हे चांगल्या पद्धतीने करतो आहे. पण एवढं नक्की की हे युद्ध केवळ सैन्यापुरतं सीमित नाही आहे. हे युद्धामध्ये इवन जे आपले कॉमन माणसं आहेत यांचासुद्धा एक फार मोठा अनु हे आहे, म्हणजे सहभाग आहे, त्याला आपण इन्फॉर्मेशन वॉर म्हणतो. आपल्या सैन्यावरती लक्ष ठेव, विश्वास ठेवा. आपलं म्हणजे समजा एकोणीसशे एकाहत्तर सालाच्या युद्धात आपण म्हटलं की आम्ही बांगलादेश सीमा क्रॉस केली, तर त्यावेळेला तुम्ही विचारलं का की आता आम्हाला जी पी एस रेफरन्स पाठवा, आम्हाला फोटो पाठवा की तुम्ही क्रॉस केलं. आपण म्हणतो आम्ही ढाक्यात पोहोचलो, त्यांनी फोटो मागितले का की ढाक्या पोहोचलो प्रूफ दाखवा, ढाका पोहोचलो. ज्यावेळेला भार भारतीय सैन्य म्हणलं की आम्ही चौऱ्याण्णव हजार कैदी पकडले, कोणी काउंट करायला गेलं होतं का कुठल्या वृत्तपत्राचे वार्ताहर? तुम्ही ते ॲक्सेप्ट केलं आणि ते खरंच होतं, म्हणजे त्यात काही डाऊट काहीच नव्हता. मग आता मग असा अविश्वास का की सिद्ध करा की पाकिस्तानचं नुकसान झालं, सिद्ध करा की त्यांची विमानं झाली. आणि आपल्याकडे काही असे लोक आहेत की ज्यांना भारतामध्ये काही जर काही गडबड झाली तर चांगलं वाटतं, म्हणजे मी त्या मी त्यांचं ते राजकीय वैर असतं, पण त्या राजकीय वैरामध्ये ते शत्रूला मदत करतात. आणि त्याच्याविषयी मला एक मिनटं मात्र बोलणं अतिशय गरजेचं आहे की इन्फॉर्मेशन वॉरमध्ये आपलं आपण हरलो Pakistan शी. मी अगदी तुम्हाला क्लिअर कट सांगायचा प्रयत्न करतो. पंच्याऐंशी टक्के वेस्टर्न मीडिया भारताची नॅरेटिव्ह बिलीव्ह करत नाही. याचं कारण काय तुम्हाला मी थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न करतो. आपलं ज्यावेळेला हे युद्ध सुरू होतं तर त्या युद्धामध्ये अ, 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 Pakistan चे जे डी जी एम होते त्यांनी एक क्लिप प्ले केली, म्हणजे देखो ये भारत इंडिया वाले बोल रहे हैं कि हमने दहशतवादी भेजे थे, ये किया था, ये खुद अपने लोगों को मारते और बोलते हैं की हमने मारा है, मैं आपके सामने क्लिप प्ले करता हूँ. और क्लिप त्यांनी प्ले करायला सुरुवात केली. त्याच्यामध्ये एक पत्रकार भारतीय, नाव करण थापर, हे इंटरव्ह्यू घेत होते सत्यपाल मलिक यांचा. सत्यपाल मलिक कोण होते? गव्हर्नर होते काश्मीरचे, ज्यावेळेला पुलवामाचा हल्ला झाला. आणि स-, थोडक्यात इंटरव्ह्यूत त्यांनी काय म्हटलं, त्यांनी म्हटलं हे जे पंचेचाळीस सी आर पी एफचे जे जवान मारले गेले ते आम्हीच मारले. हे कोण म्हणतंय? सत्यपाल मलिक, राज्यपाल कुठले? काश्मीरचे. आणि कुठे म्हणतायत? भारतीय टी व्ही चॅनलवरती भारतीय पत्रकाराच्या समोर. हे काय Pakistan चं नव्हतं. आणि असे अडीचशे तीनशे लोकांचे ते व्हिडिओज प्ले करत होते, इन्क्लुडिंग काही जण या भूमीवरचे सुद्धा, की हे असं म्हणतायत, ठीक आहे ना. आणि ते सगळे व्हिडिओ सगळे अवेलेबल आहेत. तर तो एक भाग झाला की म्हणजे आ-, म्हणजे आपणच हे म्हणतोय बा, हे म्हणतात की विमानं पडली, प्रू-, प-, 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 पुरावा द्या वगैरे वगैरे, ठीक आहे ना. विमान युद्धामध्ये नुकसान होतं त्यावेळेला पुरावे द्यायची प-, ते पद्धत नसते, <laughs> कारण त्यावेळेला आपलं काय नुकसान झालं शत्रूला सांगू द्यायचं नसतं, कारण आपल्याला त्याचं अजून जास्त नुकसान करायचं. मी युद्धाच्या डाबेचा जात नाही, परंतु वेस्टर्न मीडियामध्ये सध्या एक फार मोठा प्रॉब्लेम आहे. आपण ज्याला वेस्टर्न मीडिया म्हणतो, म्हणजे पाकिस्तानी मीडिया तुमच्या विरोधात असेल तर ठीक आहे, ते आहे, चीनी मीडिया तुमच्या विरोधात असेल तर ठीक आहे आहे, पण वेस्टर्न मीडिया, वेस्टर्न मीडिया म्हणजे काय? अमेरिका, वेस्टर्न किंवा युरोपचे देश, याला वेस्टर्न कंट्रीज म्हणतात. याच्यामध्ये मग इवन ऑस्ट्रेलिया किंवा न्यूझीलंड यांनासुद्धा घेतलं जातं, ठीक आहे. तर तिथे ते लोकं तुमच्या विरोधात का आहेत? म्हणजे ते Pakistan चं म्हणणं खरं मानत होते की काय आमचं काही नुकसान झालं नाही, नुकसान भारताचंच झालं वगैरे वगैरे. याला तीन मोठी कारणं आहेत आणि हे कळायला पाहिजे की नंबर एक कारण आहे, <clears throat> एक तर आज वेस्टर्न मीडियामध्ये तीस टक्के इक्विटी वेस्टर्न मीडियाची चीननी खरेदी केली आहे. अ, अ, सर्वात मोठं वर्तमानपत्र यू एस एचं आहे न्यूयॉर्क टाइम्स, दुसरं आहे वॉशिंग्टन पोस्ट. तर तीस टक्के भांडवल कोणाचं आहे? चीनचं आहे. तर न्यूयॉर्क टाइम्सची हिंमतच नाही चीनच्या विरोधात काही लिहायची. ते ठीक आहे, ते पैसे आहेत तुम्ही घेतलं, पण आता त्यांना चीननी सांगितलं की तुम्ही आता Pakistan ची नॅरेटिव्ह प्ले करा.
आता तुमच्या मालकाने तुम्हाला सांगितलं की प्ले करा, तर तुम्हाला तर करावं लागेल ना ते, ठीक आहे. आणि सांगायचं का हे, हे यांनी लिहिलं आहे, मी यांनी लिहिलं आहे, ठीक आहे, मी ते पत्रकार तुम्हाला कुठल्या तरी पत्रकाचं नाव पण टाकायचं ते, तर थर्टी पर्सेंट इक्विटी त्यांनी प्ले हे केलेली आहे. तो एक भाग झाला. दुसरी गोष्ट, या वेस्टर्न मीडियाला म्हणजे ब्राऊन इंडियाचा जो राईज आहे तो आवडत नाही. आता इमॅजिन करा की ज्यांनी तुमच्यावरती एकशे पन्नास वर्ष राज्य केले, तर त्या देशाचा जर प्राईम मिनिस्टर एक जर भारतीय असेल तर तुम्हाला ते आवडेल का? ऋषी सुनाक ते बनले होते, त्याला अजिबात नाही आवडलं ते, पण झाले ते हुशार होते. ऋषी सुनाकांनी पाऊल मागे घेतलं, ते अजून दहा वर्ष राहू शकले असते, पण ते आले परत. तर त्यांना त्यांना वाटतं की वेस्टर्न मीडियाचं काम आहे राज्य करणं, आणि त्यांना हे आवडत नाही आहे. ही सिम्पल गोष्ट आहे. ब्राऊन इंडिया त्यांना त्या पद्धतीने आवडत नाही आहे. आणि तिसरा जो भाग आहे म्हणजे त्याच्यामध्ये थोडंसं एक विनोदी हे आहे की आपल्याकडे एक महान व्यक्तिमत्व होतं लालू प्रसाद यादव. तर त्यांना एकदा मीडियाने विचारलं होतं की लालूजी आप बिहार का यू एस ए बनाएंगे क्या, ठीक आहे ना, तुमच्या काळामध्ये. म्हणजे की नाही जी, हम यू एस ए का बिहार बनाएंगे. हे त्यांचं रेकॉर्डेड वाक्य आहे बरं का, म्हणजे मी म्हणतो असं नाही आहे. तर त्यांच्या म्हणण्याचा अर्थ काय होता, म्हणजे म्हणजे ज्या जे दुर्गुण म्हणजे भारतीय महा उपखंडाचे आहेत, म्हणजे त्याला म्हणायचं काय म्हणायचं रॅडिकलायझेशन किंवा मायनॉरिटी अपीजमेंट किंवा म्हणजे <laughs> जास्त जात नाही भ्रष्टाचार किंवा असे, तर ते आता तिकडे गेलेले आहेत. आता बघा, एक टक्के पॉप्युलेशन मुस्लिम ची आहे आणि आज पस्तीस मेयर इंग्लंडचे मुस्लिम आहेत. आता मी त्याच्यात जास्त जात नाही, पण हे हे वास्तव आहे आणि हेच वास्तव सगळीकडे आहे. म्हणजे प्रमाण कमी जास्त होऊ शकेल. न्यूयॉर्क जे सर्वात मोठं शहर, तिथे तीन टक्के मतांवरती एक माणूस मेयर बनू शकतो. तो माझा आजचा विषय नाही आहे, पण ती ताकद फार भयंकर आहे एवढंच मला सांगायचं आहे. पण आपण फक्त ऑपरेशन सिंदूरविषयी बोलू, आपल्या जगाच्या प्रॉब्लेमविषयी आपण करायचं काही गरज नाही आहे. इन्फॉर्मेशन वॉरफेअरमध्ये प्रत्येक भारतीयाने विचार करायला पाहिजे की मी देशाकरता काय करू शकतो, हे फार महत्त्वाचं आहे. कारण थोडक्यात सांगायचं म्हणजे तुम्ही एक इन्फॉर्मेशन वॉरियर बनू शकता, देशाचं भलं व्हावं म्हणून काहीतरी चांगलं काम करू शकता, एक आदर्श नागरिक बनू शकता, एक सजग म्हणजे काय, थोडक्यात तुम्ही ज्या क्षेत्रात आहात त्या क्षेत्रात तुम्ही चांगलं काम करायला पाहिजे. आता दिल्लीमध्ये बॉम्ब ब्लास्ट झाला होता, पुन्हा त्यात हे आलं होतं की डोळे बना, कान बना, कुठे काही संशयास्पद हरकत होत असेल तर त्याच्यावरती लक्ष ठेवा वगैरे वगैरे. तर या ज्या गोष्टी आहेत त्यासुद्धा मी माझ्या पुस्तकात टाकायचा प्रयत्न केला आहे. कारण भारत हा देश मोठा आहे, जेवढा देश मोठा असतो तेवढी आव्हानं पण मोठी असतात. आव्हानांचे प्रकार वेगवेगळ्या ठिकाणी हे असतात. तर जेव्हा प्रत्येक भारतीय म्हणेल की मी देशाकरता काय करू शकतो, तर भारतासमोर असलेली सगळ्या आव्हानांना उत्तर देण्याकरता एक शब्द देशभक्ती, देशप्रेम आणि काहीतरी करा. नुसत्या घोषणा देत राहू नका की छत्रपती शिवाजी महाराजची जय म्हणायचं मग झोपायला जायचं, त्याला काही अर्थ नाही. कृतिशीलता महत्त्वाची आहे. कृतिशीलता म्हणजे काय? आता थोडक्यात सांगायचं म्हटलं म्हणजे जर तुम्ही पुण्यात असाल तर ट्रॅफिकचे रूल पाळा, ठीक आहे ना. <laughs> ट्रॅफिकचे रूल तोडणं आमचा जन्मसिद्ध हक्क आहे. पाणी वाचवा, इलेक्ट्रिसिटी वाचवा, पर्यावरणाचं रक्षण करा, ठीक आहे ना. शेतकऱ्यांकडनं सामान विकत घ्या. मुख्य make in India, buy in India. आणि हा एक मुद्दा मला आता आता बरं झाला हा आठवला. हा आजच्या क्षणाला शंभर अब्ज डॉलर्सचं चीनी सामान आपण सरप्लस विकत घेतलं चीनमध्ये, चीनमधून. म्हणजे आपण प्रयत्न करतोय चीनी सामानाची आयात कमी करण्याचे प्रयत्न करूनसुद्धा ते होत नाही. आणि याचे कारणं दोनच आहेत. एक म्हणजे आपलं कॉर्पोरेट वर्ल्ड, ज्यांना स्वस्तात चीनी माल विकत घ्यायचा आहे, आणि दुसरे अनेक भारतीय की जे चीनी साल चीनी सामान विकत घेतात. अरे लॅपटॉप चीनी का विकत घेत आहे, मोबाईल चीनी का विकत घेत आहेत, ई व्ही चीनी का विकत घेत आहेत? विकत घेतात कारण कारण किंमत वीस पंचवीस टक्के कमी आहे, हे सिम्पल आहे. तर बी इंडियन बाय इंडियन म्हणजे स्वदेशी आणि मेक इन इंडिया हे सुद्धा एक फार मोठं आहे. कारण आज चीननी म्हणजे आता आपण भारताविषयी बोलतोय म्हणून, पण चीननी सगळ्या जगाला त्यांच्या आर्थिक चक्रव्यूहात अडकवून ठेवलेलं आहे. आणि चीनच्या या आर्थिक चक्रव्यूहातून बाहेर पडणं सोपं नाही. याच काळामध्ये तुम्हाला माहिती असायला पाहिजे, चीननी तुमचे रेअर अर्थ थांबवायचा प्रयत्न केला होता, चीननी तुमचे फर्टिलायझर थांबवण्याचा प्रयत्न केला होता. अरे पण थांबवण्याचा प्रयत्न केला, तुम्ही भारतात का नाही बनवत ते? पंच्याहत्तर वर्ष झाली हो स्वतंत्र होऊन, ठीक आहे ना. चीनने तुमची बोरिंग मशीन थांबवायचा प्रयत्न केला होता. सगळीकडे आता आपण बोगदे तयार करतोय, मुंबईच्या खालती इथून इथून एक बोगदा जाईल थोड्या वेळामध्ये, पण ती सगळी बोरिंग मशीन चीनमधनं येत आहेत. कौतुक चीनचं की ते वर्ल्ड क्लास इक्विपमेंट प्रोड्यूस करतात at a very low cost, म्हणून आपण विकत घेतो ना, आपण काही चीनवरती काही उपकार करत नाही आहे ते. तर आपल्याला या लंब्या युद्धामध्ये आर्थिक स्वातंत्र्यता ही मिळवावीच लागेल आणि त्याकरता आपल्याला खूप प्रयत्न करत, ज्या माझ्या पुस्तकामध्ये चीन काय करतो आहे याचं एक मोठं मोठं चॅप्टरच आहे. मग थोडक्यामध्ये मेक इन इंडिया, भारतात बनवा आणि चीनपेक्षा आपण एक पाऊल पुढे असायला पाहिजे, मग ते तंत्रज्ञानामध्ये असो की कशामध्ये असो. तर हे पुस्तक म्हणजे हे जे Operation Sindoor आहे एक भाग होता, हे चालू राहील आणि Pakistan आणि चीनचं युद्ध हे खूप दीर्घकालीन चालू राहणार आहे. पद्धती वेगवेगळ्या बदली होतील, कधी सायबर अटॅक होतील. सायबर अटॅक मुंबई मुंबईवरती सायबर अटॅक झाला होता, ग्रीडवरती आपले बारा तास इलेक्ट्रिसिटी बंद पडली होती, ते केवळ एक डेमॉन्स्ट्रेशन होतं.
बरोबर.
त्यावेळेला झालं तर आता होऊ शकत नाही का? मी घाबरवण्याचा प्रयत्न करत नाही, होऊ शकतं. ठीक आहे. तर त्याकरता आपल्याला म्हणजे पॉ आणि याच्यामध्ये एक तुम्ही नवीन युद्धाविषयी थोडंसं बोललेला होता आणि आपण पुष्कळ हे घ्यायची सुरुवात केलेली आहे की ड्रोन नावाचा एक प्रकार पुढे आलेला आहे. आता हे Pakistan म्हणत आहे की आम्ही ड्रोनच्या मदतीने हल्ले करू तुमच्या तेल कारखान्यावरती. अहो, इतके तेल कारखाने आहेत, इतक्या तेल वाहिन्या आहेत, कुठे कुठे रक्षण करणार तुम्ही? म्हणजे अमेरिका रक्षण करू शकत नाही, तुम्ही काय कसले करणार आहात ते? तर मग त्याला तुम्ही काय करणार? तर एक आपल्या माहिती करता आपण एक आकाशतीर नावाची एक मोठी यंत्रणा म्हणजे म्हणजे पंतप्रधान मोदी यांचं जे भाषण झालं होतं ड्रोनच्या विरोधामध्ये आपल्या देशाचं रक्षण कसं करायचं याच्यावरती एक मोठं हे सुरू आहे. पण काही काही काय होतं की रक्षण करणं एवढं महागाचं होऊन जातं की रक्षण न करणं जास्त बरं असतं. ठीक आहे ना. तर पण म्हणून जे महत्त्वाचे जे टार्गेट्स आहेत त्याचं आपण रक्षण करतो. मी समजा जो आपला न्यूक्लिअर रिॲक्टर आहे ट्रॉम्बेला किंवा क कलक म्हणजे चेन्नईजवळ आहे तिथे वगैरे, तर हे आपल्याला एक असं हे जे हे आपल्याला पद्धतशीरप्रमाणे प्लॅन म्हणून ते करावं लागेल. तर त्याकरता आपल्याला भारतीय अर्थव्यवस्था वेगाने वाढवणं हे सुद्धा महत्त्वाचं आहे. आपण हे युद्ध थांबवलं याचं कारण आपल्याला जसं रशिया युक्रेन युद्धात फसलेलं आहे तसं आपल्याला फसवायचं नव्हतं. चीनला वाटत होतं की युद्ध चालू राहावं.
बरोबर.
म्हणजे आता इस्रायलनी केवढं नुकसान केलं त्या पॅलेस्टिनियनचं किंवा असं, पण त्यांना युद्धातनं बाहेर कसं पडायचं कळत नाही आहे. पन्नास साठ हजार माणसं मारूनसुद्धा त्यांना आता एक्झिट स्ट्रॅटेजी मिळत नाही आहे.
बरोबर.
म्हणजे त्यात अडकलेत ते आता कायमच्या युद्धावरती अडकलेत. आणि आता काल एक त्याची अर्थात एक चांगली बातमी अशी आहे की पुष्कळशी इस्रायलची इंडस्ट्री <laughs> भारतामध्ये शिफ्ट होते आहे, तर ती चांगली गोष्ट आहे अर्थात ती म्हणजे.
बरोबर.
तर एक्झिट स्ट्रॅटेजी पाहिजे आणि आपल्याला लंब तयारी करून हे जे Pakistan चं जे चॅलेंज आहे, Operation Sindoor त्याचा एक भाग होता, ते आपल्याला त्याच्या विरुद्ध कारवाईही करत राहावी लागेल.
सर, तुम्ही आज एवढ्या दीर्घ मुलाखतीमध्ये या पुस्तकाबद्दलच नाही सांगितलं, त्या पुस्तकाच्या पार्श्वभूमीपासून भविष्यातील आव्हानांकडे आपण कसं बघितलं पाहिजे या सगळ्यावरती आपण प्रत्येक पैलूंवरती विस्तृत चर्चा केली आणि मग भारतीय म्हणून त्याच्यामध्ये काय केलं पाहिजे याच्याबद्दल आपण बोललो. तुम्ही आम्हाला वेळ दिलात आणि एवढ्या विस्तृत मुलाखतीमध्ये आम्हाला एवढ्या सगळ्या विषयांचं सांगोपांग चर्चा केली त्याबद्दल Hindusthan Post मनपूर्वक आभार.
धन्यवाद.
हे होते Hemant Mahajan सर. त्यांनी आपल्याला त्यांचं Operation Sindoor, Pakistan आणि चीन ह्याच्या विरुद्धचं भारतीयांचं दीर्घकालीन युद्ध या त्यांच्या पुस्तकाच्या माध्यमातून, पुस्तकाच्या निमित्ताने त्यांनी आपल्याला या संपूर्ण सगळ्या युद्धाची, ऑपरेशन सिंदूरच नाही तर जसं भविष्यकालीन काय युद्ध होणार आहे आणि भारताला वेढण्यासाठी चीन, Pakistan आणि Pakistan ला मदत करणारे सगळेच देश हे आपल्या भारताला वेढण्यासाठी आणि भारताची प्रगती थांबवण्यासाठी कशा पद्धतीने कटकारस्थानं करतायत आणि त्याच्यासाठी आपण भारतीय म्हणून त्यांना काय प्रत्युत्तर दिलं पाहिजे या सगळ्यावरती त्यांनी चर्चा केली आणि त्यांना वेगवेगळ्या विषयांवरती आपल्याला सखोल माहिती दिली. ही मुलाखत तुम्हाला कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओज बघण्यासाठी Hindusthan Post यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुक पेजला लाईक फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.